नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 6 जानेवारी 2025. आजचे वाशिम जिल्ह्यामधले सोयाबीन बाजार भाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे वाशिम. आजची तारीख आहे 6/1/2025. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 3850 रुपये प्रति क्विंटल. आणि बीजवाई सोयाबीन असेल 9305 तर जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4500 आणि कमीत कमी दर आहे 4325 रुपये प्रति क्विंटल. <clears throat> सोयाबीनची आवक आलेली आहे वाशिममध्ये 6000 क्विंटलची. त्यानंतर चण्याचे बाजारभाव. चण्याला वाशिममध्ये जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4850 रुपये प्रति क्विंटल आणि चण्याची आवक आली आहे 150 क्विंटलची. त्यानंतर तुरीचे बाजारभाव. तुरीला जास्तीत जास्त दर आहे 81 100 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 7500 रुपये प्रति क्विंटल. तुरीची आवक आलेली आहे मार्केटमध्ये 1000 क्विंटलची. नवीन तूर येणं मार्केटमध्ये चालू झालेली आहे. जास्तीत जास्त भाव आहे 7050 पासून 8100पर्यंत तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. जास्तीत जास्त भाव आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे वाशिममधले बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.